हॅलो, आज गौरी आवाहन, गौरी कशा विधीपूर्वक पूजा करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी गौरी तुळशीपासून घरात घेऊन यायचं चाललेलं आहे. गौरींची तुळशीपाशी पूजा झाली व गौरी घरात घेण्यासाठी त्यांच्या पावलांचे ठसे उमटायचे सुरू आहे. गौरी म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी घरात माप ओलांडताना येत आहे. लक्ष्मी घरात माप ओलांडून आतमध्ये आली आणि पावलांचे ठसे जागोजाग जागोजागी उमटत आहे. अख्ख्या घरभर पावलांचे ठसे उमटून झाल्यानंतर मी घरात आलेल्या सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकू लावते. गौरी बघा माझ्या घरी सर्व घरभर ठसे उमट. तर मी गौरी सेट करून घेतलेल्या आहेत. नंतर वन बाय वन मी गौरींना ज्वेलरी घालून घेत आहे. कशा गौरी माझ्या जशी ज्वेलरी घालेल तशी खुलून खुलून दिसत आहे. हे नथ घालून झाले आणि हे कानातलं आणि गळ्यातलं चालू आहे. बऱ्यापैकी माझी गौरी पूर्ण सेट झालेली आहे. ही बघा माझी दुसरी गौरी. दोन्ही गौऱ्या कशा एकसारख्या मस्त खुलून दिसत आहेत. माझा फायनल लुक दिसत आहे तुम्हाला गाईज. कशा वाटल्या माझ्या गौरी बसवणे? विधीपूर्वक मी गौरी बसवलेल्या आहेत. कमेंटमध्ये.